नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. चैत्राची चाहूल लागताच सर्वांना आठवते ती डाळ कैरी. ही डाळ कैरी खायला अतिशय खमंग अशी आहे, जी आपण ताटामध्ये तोंडी लावायला घेऊ शकतो किंवा अशीच खाल्ली तरीही छान लागते. डाळ कैरी हा आपल्या महाराष्ट्रातला पारंपरिक असा पदार्थ आहे. चला या डाळ कैरीसाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. इथे मी साधारण अर्धी ते पाऊण वाटी हरभरा डाळ रात्रभर भिजवून घेतली होती. त्याचबरोबर इथे मी एक मीडियम आकाराची कैरी घेतली आहे. आता सगळ्यात आधी आपण कैरी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि धुवून त्याची साल काढून घेणार आहोत. वरचा टोकाकडचा भाग काढायचा आणि नंतर आपण ह्याची साल काढून घ्यायची. डाळ कैरीसाठी कैरी थोडीशी कमी आंबटच घ्या, जेणेकरून डाळ कैरीची टेस्ट आहे ती खूप जास्त आंबट होणार नाही. आणि कैरी जर तुमची खूप आंबट असेल तर कैरीचा जो किस आपण डाळीमध्ये घालणार आहोत त्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं. चला आता साल काढून झाली आहे, कैरी इथे आपण किसून घेऊयात. कैरी छानपैकी खिसून घ्यायची, कारण खिसलेल्या कैरीमध्ये जे काही रेषा रेषा येतात त्या खाताना खूप छान लागतात. आता हे सगळं आपण मिक्सरला ज्या वेळेला बारीक करणार आहोत त्यावेळेला खूप पेस्ट न करता ओबडधोबड ठेवणार आहोत, जेणेकरून ह्याच्या रेषा अशाच राहतील. आता इथे मी डाळीच्या निम्मी कैरी घेतली आहे. कैरी माझी मीडियम आंबट आहे तरी देखील मी डाळीच्या निम्मी घेतली आहे, त्यामुळे तुमची कैरी कशी आहे ते त्या प्रमाणानुसार तुम्ही डाळीमध्ये कैरी ॲड करू शकता. चला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी डाळ घालून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये घालायची कैरी. जर तुमच्या घरी उखळ असेल मोठ्या आकाराचं तर आवर्जून उखळीमध्ये करा, कारण उखळीमध्ये केल्यावरती ह्याचं स्ट्रक्चर खूप छान येतं. पण जर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता. आता मिक्सरमध्ये डाळ घ्यायची, कैरीचा किस घ्यायचा, त्याचबरोबर 4 ते 5 आल्याचे तुकडे आणि एक हिरवी मिरची मी फक्त कट करून घेतली. त्याचप्रमाणे चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा मी जिरे घातले. जिऱ्यामुळे एक छान अशी चव येते आपल्या डाळ कैरीला. आता हे सगळं मिक्सरला एक 2 ते 3 वेळा फक्त ओबडधोबड असं मी वाटून घेणार आहे, खूप फाईन पेस्ट करायची नाही आहे. 2 ते 3 वेळा फक्त पल्स मोडवरती फिरवून घेते. चला इथे मी 2 ते 3 वेळा छानपैकी फिरवून घेतलं आहे आणि अगदी ओबडधोबड असं आपली ही पेस्ट तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता अजिबातही पाण्याचा टिपका वगैरे काही घालायची गरज नाही आहे, फक्त आपल्याला ही डाळ अशीच वाटून घ्यायची आहे. चला आता सगळी डाळ मी ह्याच्यामध्ये ताटलीमध्ये काढून घेतली आहे. आता यामध्ये मी बारीक चिरून कोथिंबीर घालते. डाळ कैरीमध्ये कोथिंबीर आवर्जून घाला, कारण कोथिंबीरीमुळे एक फ्रेश असा फ्लेवर आपल्या डाळ कैरीला भेटतो. चला आता मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यावर अतिशय खमंग आणि चुरचुरीत अशी फोडणी घालणार आहोत. हे सगळं छान मिक्स झालं की थोडंसं पसरवून ठेवायचं आणि आता फोडणी करायला घेऊयात. फोडणीसाठी सगळ्यात आधी फोडणी पात्रामध्ये तेल छान गरम करायचं. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये घालायची अर्धा चमचा मोहरी, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. आता तडतडीत अशी ही फोडणी बसली की लगेच ही आपण आपल्या डाळीवरती घालून घ्यायची. अतिशय खमंग अशी ही डाळ कैरी तयार झाली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी तयार होते. फक्त 10 ते 15 मिनिटात तयार होणारी ही डाळ कैरी तुमच्या ताटाची शोभा वाढवते आणि जिभेचीही चव वाढवते. या चैत्रामध्ये ही डाळ कैरी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी हे देखील सांगा. धन्यवाद.